आयला काय पाऊस,
अहो काय एकटे बसले?
काय रे बसले पाऊस पाच.
पाऊस पण आहे, लाईट पण गेली देवा.
हा.
बरं मी तुम्हाला काय हवा बिवा घालू का जरा?
हा हा, म्हणजे गरम झालं काय मला?
अहो म्हणजे लाईट नाही ना म्हणून सांगते.
काय? अरे काय काय नका येडं का रे? का हवा घालू का? एवढा गार सुटला ना, हवा घालू का?
अहो तरी पण माशा बसतात तोंडावर तुमच्या.
ए इथे खरबड तोंडाचे गप.
अहो तुमच्या तोंडावर माशा बसतात, तो डायबिटीज आहे ना तुम्हाला.
अरे गप काय
बघाय.
तोंडवाशे.
अहो काय तुमचं काय थोबाड आहे की काय? हा
इकडे जीव चालला पार, इकडे हे पिक पाणी सडले तुला काय? तू नुसती हवा घालायलाच राहते काय नुसती मला?
पिकं पाणी बरं जाऊ देत ना, मी काय बोलते, कुठेतरी बाहेर जाऊन आलो असतो ना मार्केटमध्ये.
आता काय? हा हा, एवढ्या पावसात का?
हा चला की मग. पावसामध्ये म्हणजे गेलो असतो असं फिरत फिरत.
तुला लय मजा वाटते फिरायला आहे ना?
अहो पण असं काय करताय?
मार्केटला जाऊ काय आणायचं होतं?
लय दिवस गेलो नाही ना आपण म्हणून.
हा नाही लगेच नाही.
हा तर
काय कवळी काची पोर पडली तुला घेऊन पळायला?
अहो मग कधी जाणार मला तुम्ही, कधी नेणार?
मग आता वरती गेल्यावरच.
वर गेल्यावर?
हम्म.
तुम्ही एकटेच चालले वाटतं वर.
नाही नाही, तुला नेईल ना.
अरे बाई मला नका नेऊ, तुम्हीच जा तेवढे.
मग हा का?
ठीक आहे. बरं मी काय म्हणते,
ते पोरे कुठे गेले?
कोण
आपला पोऱ्या कुठे गेलाय?
गेलाय तो तिकडे मार्केटमध्ये गेलाय, त्याला मटण आणायला सांगितले मी आज.
तो बरं तोंडात तेच आहे कायमचं खाऊ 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 जो गुराळ केलं तो.
अहो मग आता आज रविवार आहे, आज काय नको बाई खायला.
मग तेच करायचं, मटण, बोंबील, झिंग्या, सुकट.
बरं मी काय बोलते, पोरग पण घरात नाही तर चला की आतमध्ये जाऊया चला की.
मग काय काय मग झालं का? मग जाऊ काय करायचं?
म्हणजे असं जरा गप्पा मारूया नाही का आपण.
नाही रे पण असं कवाई नाही रे का?
अहो चला ना हो.
काय करायला चावल्या बरं चाला ना मध्ये.
काय मग तुमच्या तेवढं
सोनबाई आपली का काही हा काही लाज लाज वाटत नाही का तुला काही?
सुनबाई पण गेले पोरा बरोबरच.
हा मग पोर आहे बरोबर. तुला काय, तुला तोच धंदा झाला चालू.
बरं मी काय बोलते, जरा पाठीला बाम लावायचं होतं ते तरी चला आतमध्ये.
कोणाच्या?
माझ्या.
तुला ठाक टाकू परत एकदा तुला पाटील बा मी लावू काय? हा तुला रात्री चोळायला लावलं तर चोळला नाही.
काय माणूस आहे हा. रात्री मला झोप आलेली लय, मग मी कसं सांगणार तुम्हाला.
हा आणि मी तुला बाम लावू का पाटीला?
हो हो चला चला.
हा ना हा. हा?
काय माणूस आहे हा, या प्रेमाने बोलायची अजिबात सोय झाली नाही या माणसासोबत.
सोनबाई जेवले का?
नाही ती गेले पोरासोबत बाहेर.
कोणत्या पोरासोबत?
अहो आपल्या पोरासोबत गेले बाहेर मार्केटमध्ये.
हा का?
नुसता तोंडवाश आहे हा.
काय घ्यायला गेले काय?
आता मला काय विचारू नका.
मग त्याला काही पैसे दिले का नाही?
दिलेत पैसे 1000 रुपये.
फक्त
मग आता काय 5000 देऊ?
मग जास्त द्यायचे. हा
प्रेमाचे दोन शब्द तर कधी नसतातच याचे.
नवीन लग्न व्हायले त्यांना सुनबायला काही वाटलं तर एखादी वस्तू दिसली तर घे खरेदी करेल. हा, हे नाही कळत का तुला?
कळतं तुम्हाला?
त्या इथे जनावर ते
कळतंय काय कधी माझ्यावरती प्रेम करायचं, काय करायचं?
तो काय रताळ प्रेम करते?
मला माया द्यायची, कुठं फिरायला घेऊन जायचं कळत नाही का तुम्हाला?
हा? हा ना.
आता एक पोरग झालं म्हणजे काय सगळं संपलं काय?
सगळं संपलं आता बस.
असं थोडी ना कुठे असतं. माझी इच्छा असते कुठे बाहेर पिक्चरला जायचं, मार्केटमध्ये साडी बिडी घ्यायला, तर ते ते काहीच नसतं.
मग
नुसतं कुत्र्यावाने यावं त्या खेकसत बसतात ते माझ्यावर.
ती तिकडे जाईल खरेदी करेल, तिकडे बुरकळ तू.
शी बाई, माझं नशीबच फुटकं असं मला हा खेकसा आणि हा म्हशीच्या डोळ्यासारखा माणूस मला भेट.
उठ बरं, इकडं माझ्या डोक्याला डोकं डोकलं बरं. नाही ठाके टाके चावले, उठ बरं पहिली.
ठाक्याच टाकत बसा.
हा नाही.
तसाच बस एकटाच.
दात पाटील जावले.
हा माझा नवरा ना लय मुडदे आहे. बरं झालं शिरप्या मला भेटला, लय माझ्यावरती प्रेम करतोय तो बघ. आज घरात पण कोणीच नाही. करू का त्याला फोन? येईल, मस्त मजा करू आम्ही आज. तो पण कुठे गेलाय बोंबलत काय माहिती, बटाटा डोल्याचा. हा, हॅलो.
हॅलो.
शिरप्या, कुठे आहेस रे तू?
हां, बोल ना. हां.
कुठे आहेस?
घरी आहे का?
काय करतोयस?
बस तू टाइमपास.
ये की मग.
आणि तू तो नवरा ते?
अरे ते दोघं सकाळीच गेलेत नवरा बायको. ते काय कोणाचं लग्न आहे ना, तर पोरगा आणि सून तिकडे गेले आणि हा म्हसाड्या कुठे गेला उलथायला मला नाही माहिती.
हां हां. हां.
तर तो काय संध्याकाळपर्यंत येणार नाही.
हा का?
तर तू ये की तू घरी.
अरे वा. आज तर मजाच मजा मग.
लई मजा आहे बघ.
आ.
हा, नवीन साडी पण घातली मी आज, तू ये.
मी तुला आज लवकर सोडणार नाही बरं का.
काय रे असं बोलतोस तू? पहिले ये तर खरं.
आता झाले किती दिवस.
अरे ये ना, तुझ्यासारखं प्रेम करणारा व्यक्ती मला कोणीच भेटणार नाही बघ. लई तुझी मला आठवण यायला लागली शिरप्या बघ.
बरं, आलेच सांगा तुला, तसं नाही आता.
हा हा, ठीक आहे, ये ये तू ये ये.
ठेव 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 ठेव.
हा हा हा, चला, आज शिरप्या आला ना, 7 दिवसाची कसर काढू. चला आम्ही आज. आज घरात पण कोणी नाही. कधी येतोय काय माहिती.
मी आलो.
अरे आलास पण तू.
मी आलो. कशी कशी कशी?
अरे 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 बाबा, मी तुझी किती वाट बघत होती.
अरे अरे अरे, तू पाय टाकून.
तू बस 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 बस. मी काय बोलते, तू काय माझ्या घराच्या मागच बसलेलंस की काय?
अगं नाही, त्या का आता पळतो आलो, इथं पळत आलो, मधून पळत आलो वावर आहे.
अरे पण 5च मिनिटं झाले की तू लगेच आलास. इथंच बसलेलास ना डुक धरून?
<laughs> पण मी काय तो घर लावू का नाही लोक तुमचे बाबा बेकार आहे डोकं डोकं.
हा. अरे दरवाजा लावून घेतला तर पटकन कोणी आलं म्हणजे.
आणि डोकं डोकं पाहता लोक त्याचं काय एखाद्याला.
बरं, मी काय बोलते, तुम्हाला काय आणलं नाहीस का खायला?
तुला आता पावाडा नाही ना.
पावड आणशील?
हम्म.
मग आज नाही घेऊन आलास?
का रे तो जाऊन दे बरं.
हा.
इतक्या दिवस झाले तुला माहित खत वाटलं.
अरे मला तुझी एवढी आठवण येत होती ना, असं वाटत होतं मला शिरपा कधी घेतोय, मला कधी प्रेम करतोय. तो आहे ना मसाडा बटाटा डोळ्याचा दात पड्या, त्याचा तर मला लयच राग येतो.
तू रात्री तू रात्री माझ्या स्वप्नात आली होती.
काय बोलतोस?
मी पक्की गोदडी आवळून धरली. <chuckles> तू म्हण मी गोदडी आवळून धरली पक्की.
<laughs> काय बोलतो?
हा.
अगं बाई, तुला एवढी माझी आठवण येते काय?
<chuckles> अहो, लय आठवण येते तू.
बरं मी काय बोलत होते?
ऐक ना, तर उशीच्या मुके घेईन मी रातभर.
हं.
त्या त्या नादामध्ये मला माझ देवाने सुरू बोलतो
<laughs> हं. म्हणजे तू रूममध्ये एकटाच झोपतोस अजून पण?
मी. एकटाच आहे ना.
बरं मी
आणि मंडळी ते नातवंडाला घेऊन झोपते साईडला.
हां.
एकदम स्वप्नात आली तू अशी आली, असं मावरून हात अंग फिरवला, शिरपतराव उठाना आणि असं मिशाला पिळ पिळ दिला.
हां. हो का? हो, हो, हो.
आणि जाऊन मी गरम झालो तो जाऊन मी गोदडी आवळी, अशी गोदडी आवळी, अशी गोदडी आवळी.
<laughs>
आता मुका काय घ्यायचा उशीचा.
हं.
<chuckles>
<laughs> काय तू पण ना खरंच उशीचा कोणी मुका घेता का रे नालायका?
हं. उशीचा कोपरा मी तोडून टाकला चाव चाव, आता काय करते?
काय बोलतोस?
हा.
अगं बाई, सकाळी तुला कोणी विचारलं नाही होय?
हं, हं. मी काय म्हणतो, घरी लावून घे ना.
कडी लावून घेऊ काय?
हा, घरी लावून घे.
बरं हे पकड माझा मोबाईल, येऊ नकोस, मी आलीच कडी लावून बघ.
मी कुठे जाणार आहे आता?
हा आलीच मी, थांब जराशी.
मी संध्याकाळ बोलतोच आता. ला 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 ला. बस बस बस.
बस काय?
बस आता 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 दोनच.
काय लय दिवस झाले गडे आपण बघ.
आता बिबले आणि बिबले सोडून आता कोणी नाही. <chuckles> हं.
<laughs> तुझं पण ना नुसतंच. पण की नाही खरं सांगू का, काल पण त्या नवऱ्याचं माझं लय भांडण झालं.
आता आज आहे ना, आज मी तो अर्धा तास मुक्का तोंडात धरून राहणार आहे.
मुका?
हं.
अरे काय असं करतोस तू?
सा मी अर्धा तास तर सोडणारच नाही आता.
अजून पण लहान पोरांसारखा माझा मुका बिका घेतोस ते.
असं सरकार मग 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 करून.
हो. <laughs> आता मला एक सांग, तू आता रात्री घेतलास ना तू मुका तुझ्या उशीचा? हा
अरे पण ते आता तो तो डुप्लिकेट आहे, हा ओरिजिनल आहे.
काय डुप्लिकेट ओरिजिनल आहे तुझं पण आपलं काहीतरीच.
हं. तेव्हा एकोणचा 15 मिनिटं, एकोणचा 15 मिनिटं, अर्धा तास.
तू जसं काय तू अभ्यासच करून आलास की काय?
हा, कोण कोण आलं? हं.
ह्या वेळेला कोण आलं असेल?
हं. तो नवरा ना.
नाही रे, तो कुठं गेला मारायला.
मग काय
तू तू इकडे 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 नको, इकडे नको, इकडे नको, इकडे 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 इकडे. हा आली आली. अगं पूर्वा तू?
अहो आत्या, किती वेळचे मी दरवाजे वाजवते, इतक्या वेळ काय करत होते किचन मध्ये?
अगं काय नाही, जरा साडी जरा नीट करत होती ग, त्याच्यासाठी जरा म्हटलं, त्याच्यासाठी उशीर झाला, दुसरं काही नाही.
हा का?
हा हा
काय काम करताय तुम्ही किचन मध्ये?
काम करत होती, घाम मला एवढा आला.
मला तर काय गॅस बीस तर दिसत नाही लावलेला. मग घाम, एवढं पावसा पाण्याचा घाम येतोय तुम्हाला?
हा घाम आला.
अगं अशी काय करते, घाम येतोच नाही का असं? साडी नीट करताना जरा आलेला थोडासा घाम. इकडं.
एक मिनिट, हा कोण आहे?
नाही, पूर्वा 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 पूर्वा, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, अगं अगं ऐक ना.
ए, इकडे उठ बाहेर. कोण आहे तू?
उंदीर मारतो तिकडे, उंदीर उंदीर मारतो ते.
उंदीर? बाहेर ये.
उंदीर
अगं उंदराचं औषध मारायला त्यांना बोलवलंय मी.
काय
उंदराचं औषध, उंदर
उंदीर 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 तेव्हा तिकडे उंदीर गेला, मी जबाबदार बसतो होतो.
हा.
खोटं बोलतो तू?
उंदीर मार.
अगं नाही ग, अगं तू त्यांना सोड ना.
हा,
अगं ऐक नाही बघ, उंदीर झाले होते मग तू त्या दिवशी किती ओरडलेलीस, उंदीर आला उंदीर आला.
हा हा मी उंदीर पकडून येत असतो.
त्या उंदराचं औषध मारायला त्या माणसाला बोलवलंय मी.
खोटं बोलू नका माझ्यासोबत, समजलं ना?
मी ना उंदीर पकडून येतो, उंदीर पकडून, उंदीर पकडून येतो घरी.
हा हा, उंदीरवाला येतो, उंदीरवाला उंदीरवाला.
उंदीर
मला येड्यात काढू नका.
हा
उंदीरवाला बाबा, उंदीरवाला बाबा, मी उंदीरवाला बाबा, मी उंदीर पकडून देतो.
हा, उंदीर पकडतो तो.
हा, उंदीर पकडून आता
हा अच्छा बरं, जा तू, जा तू,
एक मिनिट,
त्या हा हा मी जातो.
जा तू.
एक मिनिट थांब.
काय आता उंदीर त्या गेला, उंदीर तिकडे गेला.
कुठं चालला तू?
हा
उंदीर तिकडे गेला, कान खाली उंदीर काढील तुझ्या.
नाही नाही, कानाखाली उंदीर, कानाखाली नाही, उंदीर बोगद्यात राहतो, बोगद्यात बोगद्यात.
बोगद्यात राहतो. हा
आत्या खोटं बोलू नका माझ्यासोबत. आता बघा हे सगळं ना मी मामांना आणि ना तुमच्या मुलाला सांगणार.
नाही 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 नाही, तसं हे करू नकोस.
तुम्ही काय करत होत्या तुम्हाला शोभत, मला कळलंय तुमचं काय.
तुझ्या मामाला सांग, उंदीर मारे बाबा आलता, उंदीर मारे बाबा,
हा.
बावळट, दरवाजा लावून कोणता उंदीर पकडताय तुम्ही?
उंदीर मारे बाबा. तो बाहेर पळाला असता, बाहेर पळाला असता.
अगं पळून जाईल, पळून जाईल ना, त्याला फटी बघ किती आपल्या दरवाजाला नाही का?
हा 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 हा.
अहो असं पण ते दरवाजा पडलेलाच आहे, इकडून तिकडून तो जाणारच होता ना.
नाही काहीच काय, मी ना ते बघ आज हात असतो.
बर ठीक आहे, चला.
हा हा, बरोबर बरोबर.
हा, मी सगळं तुमचं दरवाजाच्या बाहेरून ऐकत होते, गुलू गुलू चाललं होतं तुमचं.
काय हा म्हणलं उंदीर बाहेर आला का का मी धरून नेतो. हे गुलगुल चालू होतो. म्हणलं मोठा आवाज नका करू, हळूच बोल, हळूच बोल, उंदीर बिन.
खोटं बोलता ना त्या? हा, लाज नाही वाटत तुम्हाला हे सगळं करताना?
नाही ग, आता बघ तुम्हाला तुम्हाला आईसारखी मानतेस ना.
वय आहे तुमचं हे. आई म्हणू नका, समजलं ना? आई नाहीये तुम्ही माझ्या.
अगं जा बाबा, तुम्ही जावा जावा जावा.
हा जा ना जा.
जाऊ नका तुम्ही.
हा, तो उंदीर
मी ना मामांना दाखवणार आहे.
अगं मामांना नको दाखवूस, असं काहीच नाहीये, माझा विश्वास कर.
नाही नाही.
बरं चल आपण भांडी घासू, चल.
मी काय भांडे घासायला आली इथं?
हा.
हा, खोटं बोलतोय.
अगं
ए चल तू बाहेर, तुझ्या
अरे
तो उंदीर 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 उंदीर
लय नखरे झाले, हो बाहेर, चल बाहेर लवकर.
पूर्वा पूर्वा ऐक ना, उंदीर बाबा येतो, उंदीर बाबा.
ओ हात लावू नका,
उंदीर बाबा,
अहो अरे अरे त्याला सोडत.
बाहेर या, या बाहेर.
अगं पूर्वा.
आमच्या घरात यायची तुझी हिंमत कशी झाली?
काय झालं?
हा? मामा बरं झालं तुम्ही आले.
काय
मी उंदीर उंदीर बाबा, उंदीर बाबा
तुम्हाला
हा
मी.
उंदीर बाबा लाज वाटते का?
हा काय आलं, मी चाललो होतो, तुमच्या मिसेस हाक मारली,
थोबड बघ आरशात, खोटं बोलतो.
हा
म्हणून आमच्या घरात उंदीर आहे. मग मी उंदीर मारे पकडत होतो, पकडत उंदीर मारे बाबा, उंदीर मारे बाबा.
हा, नाही का उंदीर नाही झाला होता?
हा, उंदीर होते 4-5 मोठे मोठे असे बिळात गेले होते.
धरले का? धरले का?
हा
त्यांच्या डोक्यावर येऊन बसलेले उंदर.
हा नेले पोरानं घरी नेले, पाच पोरानं घरी नेले आणि इकडे सावा पकडतो.
हा हा हा
तेवढं तुमची सुनबाई म्हणजे आमच्या उंदीर नका धरू
हा का?
हा, असं झालं. हा होय
म्हणे, पाळले आम्ही
हा हा.
होय.
बर खोटं बोलते, अजून किती खोटं बोलायचं?
उंदीर पाळले म्हणून.
मी म्हणलं काय तू सुनबाईला वरून आणलं का?
हा, अजून किती खोटं बोलणार आहे?
काय झालं रे?
हा?
हा हा.
कोण खोटं बोललं? हा
हा
कोण खोटं बोललं?
हा
तुम्हाला माहिती तुमच्या घरात काय घडतंय?
मग उंदीर झाले, उंदीर बाबांनी,
उंदीर लय झाले होते रे बाळा, म्हणून उंदीर बाबाला बोलवलं होतं मी.
या माणसाला बघा, या नालायक काय केलंय माहिती का ह्यांनी?
उंदीर बाबा.
हा.
तुमच्या आईचं या माणसाचं लपड आहे.
काय
काय
अगं नाही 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 नाही, तसं काहीच नाहीये.
कोण? नाही नाही, लपड नाही,
काय
लफड?
नाही उंदीर मारे बाबा.
धर रे तू त्याला?
अहो,
काय?
उंदीर मारे बाबा.
अहो तसं काहीच नाही हो.
खोटं बोलू नका. अहो बाबा, हा, मी स्वतः बघितलं.
तो बघितला का?
मी ना
तुम्हाला माहिती, मी इतक्या वेळची आली आहे, दरवाजा वाजवते, 5 मिनिटं झालं दरवाजा उघडा ना. आणि मी सगळं कानाने ऐकते, ह्यांचं गुलू गुलू चाललंय, इथं भेटू तिथं भेटू, असं करू तसं करू, तू घर सोडून कधी येशील, असं ह्यांचं बोलणं. आणि हे काय उंदीर मामाशी बोलत बसलेले का असं सगळं?
मी ना जिवंत उंदीर पकडतो, जिवंत उंदीर, जिवंत उंदीर असं धरतो.
अहो हा हा हा.
तुला जिवंत गाडी बर कमी खड्ड्यात
हा, मा कसं मग
अरे अरे बाळा, तो उंदीर पकडणारा माणूस आहे.
जिवंत गाडी. तू शांत बस.
अहो तुम्ही बघताय काय मारा नाही ह्याला.
या आईच्या अवतार
हा
अहो तसं काहीच नाही हो.
सफेद खपे. का बोलवलं होता?
अहो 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 ते काल
का बोलवलं होता?
डोक्यात घाली ना सर.
हा, का बोलवलं सांग.
अहो तो दुपारीच आला होता उंदीर पकड. दुपारी कोण नसतं ना घरात, मग मी म्हटलं तेव्हा दुपारीच तू घरी ये.
हा.
कुठे उंदीर धरला का?
हा
दाखव.
पाच घरी नेले पोरांना आणि इकडे पकडतो तो.
असा असं का?
हा हा हा
उंदीर बाहेर यायचं टाइम
तो हा उंदीर असा ठेशीन ना दगडा खाली मी, मग कळन तुला.
हा.
लाज नाही लज्जा नाही, वय न काय सोय, वय आलं पण सोय नाही गेली तुमच्या लोकांची. अजून काही कळतंय का?
अ,
सून आली तुम्हाला, एवढा मोठा मुलगा आहे, एवढं चांगला धडधाकट नवरा आहे, ते सोडलंय, दुसऱ्या बापाच्या माग लागल्यात.
धडधाकट
का जीव लावित नाही का माझा बाप तुला?
नाही, त्याला डायबिटीस झालाय, त्याला मी त्याला काय जीव लावू त्याला.
हा सगळं आणि याला मुळे असलं मग,
हे ना. नाही नाही.
अहो
याला मुळे असलं जमन का?
हो, मी काय म्हणतो, ओ पाहुणे, तुम्हाला
त्याला मूळव्याध नाहीये, त्याला मूळव्याध.
बघा माहिती त्यांना नाही मुलगा.
जर सँडेला उंदीर चावला ना, तुम्ही निकामी व्हायचं. त्याकरता उंदीर पकडतो, उंदीर पकडतो,
हा बरोबर बरोबर.
याच्या चड्डीत सोडत आहे का उंदर?
उंदीर पकडतो.
नाही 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 नाही, नका सोडू.
हा का घुशी सोडतोय चड्डीत घुशी?
तुम्ही बाबर जेवतो धरून मग.
अहो पण ह्या माणसं बोलून फायदा काय? स्वतःच्या आईला बोला ना.
अहो माझी काय बाळा तुला माहिती आहे.
अ बाबा काय बघताय?
अहो अहो असं काय करतोय?
हा, हा.
अरे अरे, अहो अहो माझं त्याचं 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 माझं काहीच नाहीये, समजलं का?
काय म्हणते? काय म्हणते? हा?
त्याचं माझं खरंच काहीच नाहीये.
काय नाहीये घरात, घरात दरवाजा लावून काय करतो तुम्ही?
बाय. काय करते दरवाजा लावून?
उंदीर उंदीर पकडत होतो आम्ही, उंदीर उंदीर.
खोटं बोलू नका आता तरी खरं बोला.
बाय सुन बाईला पाहिल्या खरं सांग.
अरे पण तो पिंजरा उचलू नका उंदराचा मावाला.
हा नाही उचलत, नाही उचलत, त्यांच्या घरात आणून सोडा.
याला उचला रे, याला उचला.
काय सांग पटक्यान, सांग
आता खरं सांगा आत्या, बघा बर का.
अहो
टपक्यान.
अरे उंदीर सोडू नका, अरे उंदीर सोडा उंदीर.
हे बघा
अहो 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 जातो मी पण आली.
अ, अ, अ,
थांब थांब.
काय
कुठे चालल्या?
ऐक.
इथं या.
लय लय हाऊस आली काय तुला?
हा
हा?
कुठं चालली?
कुठं चालली त्याच्या मागे?
हा
नाही
मग
ह्या वयात लपड करायचं का आता?
तसं नाही, तसं नाही ते.
खरं सांगा, तुमचं लपडं आहे की नाही?
काय कसं नाही? लाज वाटते का?
थांबा ना जरा, खरं खरं विचारून दे.
हा माझं त्याचं माझं लफडं आहे.
बघितलं का?
अरे चल निघ लगेच.
अहो अहो, ऐका ना माझं, अहो अहो, ऐका ना,
थांब बसू नको. थांब नको. एक एक
हे
अहो ऐका ना, मी कुठं जाऊ?
एक बाय.
ऐका ना, मी कुठं जाऊ? मला कोणीच नाहीये.
एक एक
अरे बाळा सुहास, असं काय करतोयस?
अहो काय करताय?
एक एक
अरे
अय उंदऱ्या, अय उंदऱ्या,
एक.
अरे पळ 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 इथून, पळ पळ पळ
थांब रे.
जा, जा.
पळ.
ये.
करा कट चला.